खाली बसतो मी मला अटक कराय आता अटक करायची तीनशे चोवीस मध्ये मला अटक करायची मी नसताना तुम्ही गुन्हे दाखल केले तुला विरुद्ध उद्या मी म्हणाल माझ्या मुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही जर फॉरेन्सिक रिपोर्ट पण आलोता नाही मला साहेब बघा मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या गोष्टी कळत असतील तर या अगदी चुकीच्छा आहेत आता का तुमचं झालं असं बोलून घ्यायचं घेतली का एफ आय आरती कालची जी एफ आय आर आहे ती एफ आय आर एका शहर बोडले लक्षात का कालच्या एफ आय आर नाव घेतात तुमचं नाव नाही कालच्या एफ मध्ये पण नाही येत पण मग तिची जायची एफ आय मिटवलेली तुम्ही घेतली मग तुम्ही आम्हाला फोन करणं गरजेचं होतं की तुमची आय तुम्हाला द्यायची आहे का म्हणून हे बोलव पिवला बोलावलं गेल बोला तुम्ही नाही बोलवलं माझा तुम्ही तुम्ही बोलवलं तुम्ही काय कल्पित केले तो भाग माझा नाहीये साहेब कायद्याने प्रक्रिया काय सांगतील त्याच्याशी मी बोलते बरोबर काल द्यायची नव्हती तिने लिहून दिलं लिहून दिलेलं नाही तिने लिहून दिलेलं आहे ना ह्याला बोलव ह्याला होत मी कालच पेन दे मला कालचे ते दिले ना ते पेपर मी त्याच्यावर नाही करणारश् नाही पाहिजे आम्हाला काय आम्हाला एक कंठ समाजाचा आणि राजकारणाचा ह्याचा आतंक सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे तिलाही दाखवते आम्ही मी आत्ता आहे सत्तेत सत्तेचा गैरवापर करायला मला नाही समज हे म्हणून मीडियावाल्यांना सांगते माहिती घेऊन करत ते पेपर मागत नाही तुम्ही तुम्ही करता मग कसं सर्वसामान्यांना नाही मिळणार आहे